नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 22 जुलै 2025 आणि मी म्हटलं होतं ना 21 20 पासूनच पाऊस सुरू होईल, 21ला वाढणार आणि 22ला त्याची व्याप्ती वाढणार आहे. तर बघा, हे आमचं हे गुगुळी धामणगाव, हे बघा पाणी किती साचलंय आणि पाऊस आला. तर काल योगायोगानं तुम्हाला म्हणलं होतं ना, धाराशिवला गेलो होतो आणि तुळजापूरला जात असताना त्या एक हॉटेलला एक भेट दिली होती, भाग्यश्री हॉटेलला. ते कसं म्हणताय लोकांना की नाद करते का जेवायला यावं लागतं, तसं तिथूनच म्हणलं होतं नाद पावसाला देखील यावंच लागतं. असं म्हणजे बघा, धाराशिव जिल्ह्यामध्ये वाटल्यास फोन लावून विचारा धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस पडला का नाही. म्हणजे इतकं प्रेम पाहिजे निसर्गावर. म्हणजे धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, संभाजीनगर, इकडे नगर जिल्हा, हिंगोली, नांदेड, सगळीकडे पाऊस सुरू झालाय. म्हणजे ते जसं म्हणताय ना तसंच आपलं निसर्गावर इतकं प्रेम पाहिजे की मी म्हटलं होतं ना, तांबडा आभाळ झाला की यापुढे पाऊस कोणालाच विचारायचा नाही. तांबडा आभाळ झाला, गरमी वाढली, साप निघू लागले की आपण म्हणायचं 3 दिवसात पाऊस येणार आहे आणि पाहू शकता हे पाऊस पडलेला. आणि इथूनच मी 4 वेळेस व्हिडिओ द्याला की म्हणलं होतं तांबडा आभाळ झाले, कोणाला पाऊस विचारत जाऊ नका की पाऊस येणार. म्हणजे पावसाला देखील यावंच लागतं, इतकं निसर्गावर प्रेम पाहिजे.